मंडळी, बिग बॉस मराठीच्या सहाव्या आठवड्यात बराच धिंगाणा झाला. त्याचाच परिणाम म्हणून रितेश भाऊंनी भाऊच्या धक्क्यावर बिग बॉस सदस्यांची चांगली शाळा घेतली. त्यात सुधीक सगळी ज्यांच्या बोट मोडत्यात अशा अरबाज पटेल, निकी तांबोळीला रितेश भाऊनं खूप झापलं. एवढंच नाही तर भाऊनं आठवड्याभरातल्या निक्कीच्या सगळ्या वागणुकीवर आणि नियमभंग केल्यामुळे तिला दोन मोठ्या शिक्षा सुद्धा दिल्या. संपूर्ण सीझन निकी कॅप्टन होऊ शकणार नाही. तसंच येत्या आठवड्यात तिला घरातल्या सगळ्या सदस्यांची भांडी घासावी लागणार आहे. जर या शिक्षेचं पालन केलं नाही तर निक्कीला थेट नॉमिनेट केलं जाणार आहे. त्यामुळे निक्की आता शिक्षेचं पालन कशा प्रकारे करते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. यासोबतच कालच्या भागात घनश्याम दरवडे यानं घराचा निरोप घेतलाय. या दरम्यान घरातले सदस्य भाऊ झालेले पाहायला मिळाले. पण अशातच आता गणपती विशेष भागामध्ये बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातील पहिली वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहे. याचा प्रोमो नुकताच समोर आलाय. म्हणूनच बिग बॉस मराठीच्या घरात ही पहिली वाईल्ड कार्ड एंट्री कोणाची होतीये, कोणता नवीन सदस्य घरामध्ये प्रवेश करतोय, तो आल्यानंतर या घरामध्ये काय उलटफेर होणार आहेत, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून बिग बॉस मराठीच्या शो मध्ये तोच तोचपणा आल्यामुळं प्रेक्षकांनी त्याच्यावर भरपूर कमेंट्स केल्या होत्या. निकी नियम तोडणार, अरबाज त्याच्या ताकदीच्या जेव्हा टास्क खेळणार, हे असं सारखंच होत असताना बी टीमला विरोध करण्यासाठी एका ताकदवान सदस्याची गरज होती. म्हणूनच मग बिग बॉसच्या घरात आता एका नव्या सदस्याची एंट्री झाली. सदस्य काय वाघ म्हटलं तरी हरकत ठरणार नाही. म्हणूनच आता बिग बॉसच्या पाचव्या पर्वात नेमकी कुणाची एंट्री झाली याचीच सगळीकडे चर्चा सुरू आहे. आता वाईल्ड कार्डसाठी अनेक नावं समोर आली होती. त्यामध्ये मग सबसे कातील गौतमी पाटीलचं आणि कोल्हापूरचा रांगडा आरजे सुमित याचं सुद्धा नाव चर्चेत होतं. पण गौतमी पाटीलनं तिच्या बिझी शेड्यूलमुळं बिग बॉस मराठीची ऑफर नाकारल्याचं थेट सांगितले. त्यामुळे नेमकं कोण वाईल्ड कार्ड म्हणून बिग बॉस मराठीच्या घरात प्रवेश करणार ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. पण आज यावरचा पडदा उघडलाय बरं का, कारण आज एका रांगड्या गाड्याची वाईल्ड कार्ड म्हणून बिग बॉस मराठीच्या घरात जबरदस्त एंट्री होणार आहे. म्हणजे कलर्स मराठीनं नुकत्याच शेअर केलेल्या एका प्रोमोमध्ये वाईल्ड कार्ड स्पर्धकाच्या एंट्रीची झलक दाखवली. तो आहे मर्द रांगडा आणि मनाचा राजा, अस्सल फौलाद घालणार, बिग बॉसच्या घरात राडा अशी ओळख या वाईल्ड कार्ड स्पर्धकाची करून देण्यात आली आहे. पण वाईल्ड कार्ड एंट्रीचा प्रोमो पाहून नेटकरांनी हा सदस्य 100% कोल्हापूरचा संग्राम चौगुले असल्याचा अंदाज वर्तवलाय.
मंडळी, घरात सध्या सहावा आठवडा सुरू आहे. या आठवड्यात 7 जण घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेटेड होते. त्यातल्या घनश्याम दरवडेनं घराचा निरोप घेतलाय. Big Boss Marathi सुरू झाल्याच्या पहिल्या दिवसापासून अरबाज आणि वैभव यांच्यामुळे ए टीम सगळ्यांना स्ट्रॉंग वाटत होती. चांगल्या फिटनेसमुळे टास्कमध्ये त्यांना टक्कर देणं बी टीम मधल्या सदस्यांना तितकंसं शक्य होत नव्हतं. पण मग हा वाईल्ड कार्ड एंट्री करणारा सदस्य जर संग्राम चौगुले असेल तर गेममध्ये फार मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण नेटकऱ्यांकडून संग्रामच्या समर्थनार्थ पोस्ट व्हायरल होत आहेत. आता अरबाजला आसमान दाखवायला थोडाच वेळ बाकी, होऊ द्या खर्च, आता संग्राम चौगुले वाट लावणार अशा आशयाच्या कमेंट्स सध्या व्हायरल होत आहेत. पण मंडळी, एवढं मात्र खरं आहे की बिग बॉसनं अरबाज आणि वैभवला टक्कर देणारा खेळाडू आता घरात पाठवलाय. पण मंडळी, हा संग्राम चौगुले नेमकं कोणी तुम्हाला माहिती असेलच, पण माहिती नसेल तर सांगतो, ऐका. संग्राम चौगुले हा कोल्हापूरचा सुप्रसिद्ध बॉडी बिल्डर आहे बरं का. त्यानं 2012 साली मिस्टर युनिव्हर्स हा किताब जिंकलेला आहे, तर 2014 साली तो मिस्टर वर्ल्ड बनला होता. इतकंच नाही तर 6 वेळा मिस्टर इंडिया तर 5 वेळा मिस्टर महाराष्ट्राचा किताब त्यानं मिळवला आहे. त्यानं बॉडी बिल्डिंग मधले अनेक पुरस्कार आपल्या नावे केले आहेत. तो सध्या पुण्यात स्थायिक आहे आणि त्यानं इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग देखील केलंय. एवढंच नाही तर तो स्वतः एक व्यावसायिक सुद्धा आहे. त्याची स्वतःची अशी एक मोठी जिम आहे. यासोबतच संग्रामचे सोशल मीडियावर 1.5 मिलियन फॉलोअर्स आहेत. पण एकूणच बघायला गेलं तर 4-5 अरबाज पटेल आणि वैभव बस्त्याला असा संग्राम बिग बॉसनं घरात पाठवलाय. म्हणूनच संग्रामच्या घरात येण्यानं आता घरातली सगळीच समीकरणं बदलणार आहेत. दुसरीकडे चाहते त्याला निक्कीच्या नादाला लागू नकोस असा सल्ला सुद्धा देतात बरं का. पण आता बिग बॉसच्या घरात गेल्यावर संग्राम काय राडा घालणार ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, घरात गेल्यावर संग्राम चौगुले वाघासारखा अरबाज आणि वैभवला टफ फाईट देईल का हो? संग्राम चौगुले घरामध्ये गेल्यानंतर घरातली समीकरणं कशी बदलणार आहेत? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.